नमस्कार दादा.
नमस्कार, मी पंकज भांबळे, राहणार हनुमंत खेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आपण SRTमध्ये 2 एकर शेती केलेली आहे बा. एका एकरामध्ये सोयाबीन लागवड केली आणि एका एकरामध्ये मका लागवड केलेली आहे. आता सोयाबीन तुम्ही पाहू शकता, आपली ही शेतातली सोयाबीन आहे. शेतामध्ये बेडमध्ये नितळ छार पाणी वाहत असताना ही सोयाबीनची क्वालिटी आणि सोयाबीनला माल पण कसा लागलेला आहे ते पाहू शकता. इकडे समोरची पण सोयाबीन पाहू शकता आपण, एक सारखी आहे, कलरला पण एकदम भारी आहे. आणि विशेष म्हणजे दरवर्षी या शेतामध्ये टोंगळीतलं पाणी तुंबलेलं राहतं पाहिजे, इथं चिबडं वा शेत आहे, तर यावर्षी पण बेडमधून पाणी वाहू राहिलं खाली, नितळ चार पाणी वाहू राहिलं, आपल्याला उभं राहायला पण सुद्धा अडचण येऊ राहिली. तरी पण तुम्ही क्वालिटी पाहू शकता सोयाबीनची कशी येतं. SRTमुळं आपलं हे फायदा झाला.
तर तुम्ही जर या क्षेत्रामध्ये SRT पद्धतीने जर बेड बनवले नसते तर या शेतामध्ये तुमचा माल आला असता का यावर्षी?
नाही, यावर्षी माल यायचं समजलं पण आपण उभं पण राहू शकलो नसतो, कोण की इथं पाणी पण तुंबलेलं असता.
आता या ठिकाणी आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता, हे पहा अक्षरशः दाखवायचं पाणी किती तुंबलेलं आहे.
पाणी आहे तर आहे, पण हे पहा किती शेवाळ झालं, तरी पण आपला सोयाबीनचा माल आणि हे पाहू शकताय आपण.
पूर्ण वावर हे शेवाळलेलं आहे आणि याच्यातून पूर्ण असं पाणी वाहू लागलं बघा. तरी पण एकही झाड इथं या ठिकाणी सोयाबीनचं असं पिवळं झालेलं दिसणार नाही किंवा खराब झालेलं दिसणार नाही. ही SRT तंत्राची कमाल आहे.
आपलं हे SRTमध्ये पहिलं वर्ष आहे पहा, सोयाबीन लावले आपण एका एकरामध्ये आणि एका एकरामध्ये मका लागवड केली. तर सोयाबीनचं तुम्ही पाहू शकता, आपलं पहिलं वर्ष असताना माल पाहू शकता, शेंगा लागेल, पानं. पहिलं वर्ष आहे, त्यातल्या त्यात आपला मागच्या वर्षी यामध्ये ऊस होता पहा, या ऊसाचे पण खोडं पाहू शकता तुम्ही, आपण खोडं वेचेल नाही काहीच नाही. हे ऊसाचे पण टिपरं आहे खाली तसेच. आणि हे पहिलं वर्ष असल्यामुळं आपल्याला काही आता बाकी ते गांडुळाचा त्याचा काही अनुभव नाही जास्त, पण पुढच्या वर्षी आपल्या शेतामध्ये गांडूळ ते तयार होईल. आता यावर्षी आपल्याला चांगला अनुभव आल्यामुळं, चांगला फायदा झाल्यामुळं आपण पुढच्या वर्षी 12 पण एकर आपली पूर्ण पूर्ण शेती SRT पद्धतीने करणार आहे.
आता बऱ्याच ठिकाणी आपण पाहणी केलेली आहे, बऱ्याच ठिकाणी येलो मोजाक, खोडकीड याने आपले सोयाबीनचे प्लॉट बसलेले आहे बऱ्याच ठिकाणी.
हो, हा, हो,
पण आज तुमच्या प्लॉटवर कुठं असं पिवळं झाड दिसत नाही, कुठं येलो मोजॅकचा अटॅक दिसत नाही.
नाही नाही, आता या झाडाला जेमतेम तुम्हीच पाहू शकता, याला शेंगा जास्त आहे की पानं जास्त आहे.
पानं कमी आणि शेंगाचा खालपासून टोकापासून हे बघा, बुडापासून तसे शेंड्यापर्यंत.
हा, या बा, खालच्या बुडापासून शेंडा, या बा शेंडा पण दाखवू आपण त्याला. या बा शेंडा पण पहा तुम्ही, शेंड्याला पण घस्सा आहे डायरेक्ट याला, आणि ते पण शेंगा भरलेले आहे.
हां, 200-250 सहज एका झाडाला आपल्या एकदम कमी खर्चामध्ये तुम्ही हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे.
हा, आणि याच्या कमी खर्चामध्ये.
धन्यवाद दादा, तुम्ही या ठिकाणी आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.